आपली भूम खाली सगळी प्रतिक्रिया सांगा खर तर धन शक्ती विरुद्ध जनशक्तीमध्ये जनशक्तीचा आज विजय झाला आहे आणि निश्चितपणे मलाही वाटतं की हेच पॅटर्न पूर्ण देशमध्ये चालणार अँड इंडिया अलायन्सच्या सरकारनं असं मला सांगितलं भरपूरची सुरस निर्माण झाली होती कमी जास्त फरकाचं म्हणणार होतं पण जो लीड बघितला तो लीडचा मार्जिन बघितल्यानंतर तुम्ही सर्वच तालुक्यात आघाडी घेतलेली आहे जनतेने स्वतःच्या हातात निवडणूक घेतल्याचं बोललं जात होतं काय सांगाल सगळं जनतेचे काय आभार मानाल खरं तर जनतेचा आभारच मानावा लागेल का जनतेने निवडणूक हातात घेतली तुम्ही सुरुवातीपासून सांगत होतो उमेदवार असतो महत्त्वाचा पण ही जी निवडणूक होती खास करून जनतेनेही हातात घेतली होती आणि जनतेचाच विजय झाला आहे आणि निश्चितपणे इंडिया आघाडीमध्ये पण जनतेचाच विजय होणार असं मला मोठं आहे दहा वर्षाचा रेकॉर्ड तोडलेला आहे आपण पुन्हा काँग्रेस पक्ष जे विस्मृत झाले होते ते जागरण झालेले आहे काय सांगाल तुम्ही याच्याबद्दल नंदुरबार लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बाले राहिला होता दहा वर्षात कुठेतरी काय बिघडलं असेल पण आज लोकांनी परत काँग्रेसला पस पसंत केलं आहे हे मला वाटतं आणि ह्याचा रिझल्ट तुम्हाला विधानसभेतही दिसेल आणि येत्या काळात जिल्हा परिषदने दिसेल काय आव्हान आहे तुम्ही निवडले आव्हान काय काय काम आहे आता ॲक्शन प्लॅन बनवा लागेल पहिले आम्हाला बघावं लागेल की इंडिया आघाडीची सरकार येते की नाही आणि लोकांना न्याय मिळवून देणं हेच महत्त्वाचं काम राहणार आहे जिल्ह्यातील जब... कोणत्या प्रश्नांना आपण प्राधान्य द्याल नेमके कोणत्या अशा समस्या तुमच्या डोळ्यासमोरात किती सुटल्या प्रश्न आहे असे मागच्या वेळेसही सांगितलं होतं प्रचाराच्या वेळेसही सांगितलं आहे सिंचनाचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे रोजगार आहे स्थलांतरित मजुरांचा प्रश्न आहे आरोग्याचा प्रश्न आहे तापीबुराईचाही मोठा प्रश्न आहे आणि निश्चितपणे हे सर्व मुद्दे घेऊन आम्ही जसा जे जसं ह्या सॉल्व करता येईल प्रयत्न करू असं मला तुमच्या विजयामध्ये चंद्रकांत भोसेचा वाटा आहे का मी दुसऱ्या पक्षाचं काय बोलू शकत नाही पण निश्चितपणे जेव्हा प्रचार करत होतो लोकांनी जो सहभाग दिला म्हणजे जे जुळत गेले निश्चितपणे त्या सर्वांचं मदत झाली आहे आशीर्वादी भेटला आहे कोणतं मित्रपक्ष महाविकास आघाडीचेही होतं संघटनाचेही होते आणि निश्चितपणे जे लोक जुळत गेले त्यांचाही फायदा ओके okay. महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी आपल्याला पाठिंबा दिला होता त्यातले काही आपल्यासोबत होते आणि काही बिखुरलेले होते तर या सगळ्या विजयाबद्दल काय सांगाल तुम्ही आज विजय झाला आहे तर महाविकास आघाडीमुळेच झाला आहे आणि महाविकास आघाडीचे सर्व नेते आमच्यासोबत होते सुवारी सुरुवातीपासून पा, होते आणि शेवटपर्यंत राहणार असं मला ओके